नक्षल्यांचे खातापाताचे मनसूबे उधळले छत्तीसगड सीमेवरील चकमकीत चार नक्षलवादी ठार गडचिरोली जिल्ह्यातील ठार झाले यामध्ये दोन पुरुष आणि दोन महिलांचा समावेश आहे हे नक्षलवादी उपकमांडर दर्जाचे असल्याची प्राथमिक माहिती आहे दोन महिन्यापूर्वीच भामरागड तालुका आणि छत्तीसगड सीमेवर मदत केंद्र केलं त्या परिसरामध्ये नक्षलवादी दबा धरून असल्याचं कळताच अतिरिक्त पोलीस अधीक्षक एम रमेश यांच्या नेतृत्वात सी साठ पथकाचे तीनशे जवान आणि केंद्रीय राखीव दलाची एक तुकडी गुरुवारी

अन्य साहित्य पोलिसांच्या हाती लागलं यातील मृत उपकमांडर दर्जाचे असल्याचे पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी सांगितलं लवकरच मृत नक्षल्यांची ओळख पटवली जाईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलं मे रोजी छत्तीसगड पोलिसांनी माओवाद्यांचा देशातील सर्वोच्च नेता नंबाला केशवराव उर्फ गगन्ना यांच्यासह सत्तावीस नक्षल्यांना कंठस्नान घातलं होतं त्यानंतर घाबरलेल्या ले नक्षल्यांनी सुरक्षित ठिकाणी आश्रय घेण्याच्या हालचाली सुरू केल्या होत्या शंगान नक्षली कवंडे मात्र सीमावर्ती परिसरात जोरदार पाऊस पडत आहे अशा भर पावसात गडचिरोली पोलिसांनी नक्षल विरोधी अभियान राबवून मोहीम फत्ते केली त्यामुळे घातपात करण्याच नक्षलांची मडसुबे उधळले गेले